माझ्या लग्नाला जेमतेम अकरा महिनेच झाले होते आणि मला फोन आला की मी बाप झालो आहे. पण ही बातमी ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कारण लग्नापासून आजपर्यंत मी माझ्या पत्नीला स्पर्शही केला नव्हता. मग मी बाप कसा काय होऊ शकतो? मी सुट्टीवर घरी आलो असताना अगदी घाईघाईतच माझे लग्न झाले. लग्नाच्या पहिल्याच रात्री जेव्हा मी माझ्या खोलीमध्ये गेलो तेव्हा मी पाहिले की माझ्या पत्नीची तब्येत अतिशय खराब आहे. त्यामुळे मी तिच्याकडून कुठलीही अपेक्षा न करता थोडा वेळ गप्पा मारून तिला औषधपाणी देऊन झोपवलं. असेच तीन चार दिवस निघून गेले, पण तरी तिची तब्येत सुधारली नव्हती. आणि मग अचानक मला फोन आला की तुम्हाला तुमच्या पोस्टिंगवर लगेच जॉईन व्हावे लागेल. कारण मी एक आर्मी ऑफिसर होतो आणि इमर्जन्सीमुळे मला लगेच जावे लागणार होते. म्हणून मी माझ्या पत्नीला म्हणजेच मितालीला सोडून अगदी जड मनाने पुन्हा जायला निघालो. मला आर्मीचे बंधन असल्याने माझे आणि मितालीचे फोनवरही जास्त बोलणं होत नव्हतं. आठ पंधरा दिवसातून काही मिनिटंच आम्ही फोनवर बोलत असायचो. असेच दिवस निघून गेले आणि माझ्या लग्नाला आता जवळपास अकरा महिने होत आले होते. आणि मग एक दिवस अचानक मला फोन आला की मितालीने एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. मी बाप झालो आहे हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी विचार करू लागलो की हे कसे काय शक्य आहे? ही बातमी देण्यासाठी माझी बहीण अंजलीने मला फोन केला होता आणि ती आनंदाने मला ही खुशखबरी देत होती. पण मी तिला दुसरे काहीच विचारले नाही आणि फक्त ठीक आहे असं म्हणून फोन ठेवला. मी लगेच माझ्या कमांडरकडून सुट्टी मंजूर करून घेतली आणि तातडीने घरी पोहोचलो. मी घरी जाऊन बघतो तर मितालीच्या मांडीवर एक बाळ होतं. हे सर्व बघून मी रागाने लालबुंद झालो होतो. मी पुढे होऊन मितालीला काही बोलणार तितक्यात माझी आई माझ्याजवळ आली. मला थोडे बाजूला घेऊन गेली आणि मला म्हणाली, मितालीच्या बाबतीत जे काही झालेलं आहे ते तुझ्यासाठी अतिशय धक्कादायक आहे. मला माहीत आहे हे मूल तुझं आणि मितालीचं नक्कीच नाही.
हे ऐकून मी मात्र आईकडे आश्चर्याने बघतच राहिलो. पुढे आई मला म्हणाली, हे बघ विजय, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला सगळी घटना सविस्तर सांगेल. फक्त तू आता या बाबतीत कुठेही काही बोलू नकोस. आता तुझी बहीण अंजली आणि तिचे मिस्टर येत आहेत. तू त्यांच्यासमोर हे मूल तुझं आहे अशा पद्धतीने वाग. त्यांच्यासमोर बाळाला घेऊन त्याचे लाड कौतुक कर. हे मूल आपण त्यांना दत्तक देणार आहोत. हे मूल तुझं आणि मितालीचं आहे असं आम्ही तुझ्या ताई आणि जीजूला सांगितलं आहे. त्यामुळे तुझ्या वागण्यातून त्या दोघांना कुठलाही संशय येऊ देऊ नकोस याची काळजी घे. कारण तसं झालं नाही तर तुझ्या ताईच्या संसारावर आभाळ कोसळेल आणि आम्ही घेतलेली इतक्या दिवसांची मेहनत वाया जाईल. आई माझ्याशी हे बोलतच होती की त्याचवेळी तिथे अंजलीताई आणि जीजू आले. आणि मग आईने मला डोळ्यांनी खुणावले. तसा मी मितालीच्या जवळ जाऊन त्या बाळाला उचललं आणि प्रेमाने त्याच्याशी खेळू लागलो. हे बघून माझे जीजू म्हणजेच विलासराव यांनी माझ्याकडून त्या बाळाला घेतलं आणि ते माझ्याकडे आणि मितालीकडे बघत म्हणाले की तुम्हा दोघांचे हे उपकार मी आयुष्यभर फेडू शकणार नाही. थोडा वेळ अशाच गप्पा झाल्या आणि मग अंजलीताई आणि विलासराव त्या बाळाला आनंदाने त्यांच्या घरी घेऊन गेले. ते गेल्यावर काही वेळाने आई म्हणाली की हे बघ विजय, मला माहिती आहे की हे बाळ तुझं आणि मितालीचं नाही, पण हा तुझ्या बहिणीच्या संसाराचा आणि आयुष्याचा प्रश्न होता. कारण तिच्या लग्नाला आता पंधरा वर्षे उलटून गेली आहेत, तरी तिला मूलबाळ झाले नाही आणि त्यामुळेच तुझ्या अंजलीताईच्या सासूला ही गोष्ट खूप खटकते आणि म्हणून ती आता विलासरावांचं दुसरं लग्न लावून द्यायला निघाली होती. आणि अंजलीची सवत येणार हे सहन करणं आम्हा कुणालाही शक्य नव्हतं. म्हणून मग मी आणि तुझ्या अंजलीताईने विलासरावांची कशीबशी समजूत काढली आणि मूल दत्तक घेण्याचं सुचवलं. मात्र अंजलीच्या सासूचं हे ठाम मत होतं की आम्ही मूल दत्तक घेऊ, पण ते मूल आपल्याच नात्यातून किंवा कुळातून असलं पाहिजे. इतर परक्या अनोळखी कुळाचं मूल आम्ही घरात आणणार नाही आणि ती याच अटीवर अडून बसली होती. म्हणूनच मग मीच न राहून तुला आणि मितालीला न विचारताच अंजली आणि तिच्या घरच्यांना हे आश्वासन दिलं की विजय आणि मितालीला जे मूल होईल ते मी तुम्हाला दत्तक म्हणून देईल.
मला माहीत आहे की मूलबाळ होणं हे परमेश्वराच्या हातात आहे. मला माहीत होतं की मिताली गरोदर राहिलेली नाही, पण तिकडे मला अंजलीचा संसारही वाचवायचा होता. तिची सासू मात्र दम खायला बिलकुल तयार नव्हती. तिने आम्हाला धमकी दिली होती की जर येत्या वर्षभरात मूल झालं नाही तर मी माझ्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार. म्हणूनच मग मी आणि अंजलीने मितालीची परवानगी घेऊन अंजलीच्या सासरी हे सांगितलं की मिताली गरोदर आहे. त्यानंतर आम्ही काही अनाथाश्रमातून बाळाचा शोध घेऊ लागलो आणि एक नवजात बाळ आम्हाला मिळालं. त्याच्या सर्व कायदेशीर बाबी आम्ही पूर्ण केल्या आणि आम्ही अनाथाश्रमातून त्या बाळाला घरी घेऊन आलो. आणि मग अंजलीच्या सासरी आम्ही ही बातमी दिली. त्यावर विलासराव म्हणाले की आपण एकदा विजयची परवानगी घेतली पाहिजे. म्हणूनच तुझ्या अंजलीताईने त्यांच्यासमोरच फोन करून तुला बाळ झालं आहे अशी बातमी दिली आणि तुझं अभिनंदन केलं होतं, जेणेकरून विलासरावांना असं वाटावं की खरोखर हे मूल तुझं आणि मितालीचं आहे. मी ही सर्व हकीकत तुला फोनवर सांगू शकले नसते, म्हणूनच मी तुला फोनवर काही बोललेले नाही. बेटा, आता तू मला वचन दे की तू तुझ्या अंजलीताईचा संसार वाचवण्यासाठी ही गोष्ट गुपितच ठेवशील. हे सर्व ऐकून माझ्या जीवात जीव आला आणि मला बरं वाटलं. मी आईला म्हणालो, आई, तू काहीच काळजी करू नकोस. मी तुला वचन देतो की अंजलीताईच्या संसारासाठी ही गोष्ट मी आयुष्यभर कोणालाही कळू देणार नाही. आईसोबत हे बोलणं झाल्यानंतर मी लगेच माझ्या खोलीमध्ये मितालीजवळ गेलो. दरवाजा आतून बंद केला आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहिलो. माझे डोळे पाणावले होते. मी तिला कडकडून मिठी मारून तिची माफी मागू लागलो आणि म्हणालो की तू सासरच्या सुखासाठी जे काम केलं आहेस ते कोणालाच जमणार नाही. तुझं मन खूप मोठं आहे. आपल्या लग्नानंतर आपलं हनीमून होण्याआधीच मी तुला सोडून माझ्या ड्युटीवर निघून गेलो होतो. तरीही तू कधीच कुठली तक्रार केली नाहीस आणि आनंदाने सासरी राहिलीस. कुठलाही स्वार्थी विचार मनात न आणता तू माझ्या बहिणीचा संसार वाचवण्यासाठी आईची मदत केलीस. आपल्या घरासाठी खूप काही केलं आहेस. तुझ्यासारखी पत्नी मिळाल्याने मी धन्य झालो आहे आणि तुझ्याबद्दल माझ्या मनात प्रेम आणि आदर दोन्ही वाढले आहेत. असं म्हणून लग्नापासून आजपर्यंत दूर राहिलेलो आम्ही दोन जीव एकरूप झालो आणि एकमेकांच्या मिठीत हरवून गेलो.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.